नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आदिवासींच्या आरक्षण संरक्षणासाठी आदिवासींचा धुळ्यात आक्रोश मोर्चा. बनावट गैर आदिवासीपासून मूळ आदिवासी समाजाच्या आरक्षणाचे संरक्षण व्हावे आणि अन्य जमातींचा आदिवासींमधील शिरकाव थांबवावा यासह अन्य मागण्यांसाठी आज आदिवासी आरक्षण बचाव समितीतर्फे धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दरम्यान मागण्या मंजूर न झाल्यास संपूर्ण राज्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देत जिल्हा प्रशासनाला पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान अलीकडील काळात काही गैर आदिवासी समाज किंवा जाती ह्या अनुसूचित जमातीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करीत आहेत. या जातीचा अनुसूचित जमातीत समावेश करू नये. त्याचप्रमाणे नंदुरबार येथील जयदादा वळवी आणि मोरदळ तांडा तालुका धुळे येथील जगदीश ठाकरे तसेच पाडळते तालुका मालेगाव येथील समाधान माळी यांच्या निर्घृण खून प्रकरणाची सीबीआयमार्फत चौकशी करून मृतांच्या पीडित परिवारास न्याय द्यावा, तसेच जिल्ह्यातील आदिवासींसाठीचे शबरी घरकुल व प्रधानमंत्री आवास योजनेसाठीच्या निधीत वाढ करावी व तसेच प्रलंबित प्रकरणे तात्काळ मंजूर करावे आदी मागण्यांसह आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आजच्या या आक्रोश मोर्चात आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
समाज हा गाव पातळीवरचा वेगवेगळ्या प्रश्नाला तोंड देतो आहे. गावातल्या धनदांडग्यापासून तर तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीपर्यंत त्याच्यावरती अन्याय अत्याचार होतो आहे, बलात्कार केले जात आहेत, तरुण युवक कार्यकर्त्याचे मर्डर केले जात आहेत. अशा व्यवस्थेच्या विरोधामध्ये तुमची एकजूट महत्वाची आहे आणि ती एकजूट आपण ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय एकलव्य, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
टाकत एसीला आदिवासी बनाय टाकत, ओबीसी बनाय टाकत, असं मतदार यादीस मग बोर्डवर टाकी देत आणि ते आरक्षण चोरी राहील सर. तर ह्या गोष्टी आपण त्या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे. आणि जर यावर जर लक्ष दिया तुम्हाला पोरे आमदार बनी, खासदार बनी, ह मंत्री बनी, संत्री बनी, एखादा चांगला ग्रॅज्युएट अधिकारी बनी. अन्यथा आरक्षण जर गया तर तुम्हाला पोऱ्याला सीधा शिपाईच्या आड माराना शिपाई बी बनणार ना. म्हणून मला माझ्या माऊलीला सांगण्याचं, तुम्हा एवढी माता महाकालीनी शक्तीच तुम्हाला मग ती शक्तीना उपयोग व्हायला पाहिजे आणि आपला समाजला एक दिशामध्ये जाणे वाजता आपण सर्वांना एकत्र होणं, त्याबद्दल सर्वांना खूप आभारीच. पण येत्या निवडणुकीस मग डुप्लिकेट आदिवासी जर काही उभा राही ना जिल्हा परिषदला पंचायत संघ करा मित्र हो, कारण याचा सपोर्ट करणारा वर्त बसेल सर, हे चॉकलेट देणारा बशा सर, हे चॉकलेट देणार असल्या चॉकलेट असल्या फॅक्टऱ्या बंद करा, अन्यथा तुम्हा सतलं अजून पन्नास वर्ष दिवस वय जाणार सर. एवढाच बोला.